बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम. Devasvi, इकडे बघ, फोटो काढतो जा.
मासीला आहे का?
फोटो आहे का?
हा, टिकी लावली आम्ही, टिकी.
आम्ही
ए मासी.
आम्ही टिकी लावली.
तिथे आईने तिथे लावले.
आईने पण टिकी लावले ना. हा. आपला दादूस कुठे आहे? दादूस कुठे आहे? दादूस आपला, दादूसला
दादूस.
दादूस घरा नाही. दादूसला फोन केलता का तू?
आम्ही मी दादूसला.
दादूसला केलता फोन तू? काय खोटा माणूस आहे. नवच बोलल्यान. आम्हीच सरकू अगे.
लावली.
टिकी लावली आम्ही, टिकी लावली. तर आता आलो आम्ही पंढरपूरला दर्शन घ्यायला परत. फोटोशूट चालू होता, पण हवा येत होती. काय फोटोशूट काय केलं ना. आता पहिले आपण दर्शन घेऊ. दर्शन चालू आता. दर्शन लाईन जाम लाईन आहे. जाम गर्दी, कारण श्रावण महिना असल्यामुळे गर्दी जास्त आहे. Devasvi च्या डोळ्यात घाण गेली बघ. Devasvi टिकी लावली ना, टिकी खराब झाली Devasvi ची. Devasvi, इकडे बघ, फोटो काढतो जा.
मासीला आहे का?
फोटो आहे का?
हा, टिकी लावली आम्ही, टिकी.
आम्ही
ए मासी.
आम्ही टिकी लावली.
आईने तिथे लावले.
आईने पण टिकी लावले ना. हा, सगळे टिकी लावले.
आता त्याला पाण्यात मजा आली.
चला, आम्ही पंढरपूरला दर झाला दर्शन. आता इस्कॉन टेम्पलला आता झाला दर्शन. चंद्रभागेला पाणी बघा.
मला जातो, मला जातो.
बघ.
Devasvi नाही सोना.
पाणी आहे.
हा, बस.
पाणी.
हा, हे काय आहे? हे कोण आहे?
एलिफंट.
एलिफंट, हत्ती. चला, हत्ती आहे. <laughs>
पकडा बा दोन्ही हाताने घट्ट.
चला, आता इथनं निघतो.
बघा ना हे खरं.
माहीत ना आता गुगल सर्च करून बाकीचा पुढं बघू.
चल ममता.
झाला पंढरपूर.
ए चल बस.
एकच प्लेस झाला, तर नंतर इथनं पुढं. बोल जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम. <laughs> काय केला Devasvi आपण? काय केला?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
घातलं Devasvi, तू काय घातले?
मी
काय घातले दाखव तू.
लाले
टिकी लावले. गळ्यात काय घातले? गळ्यात काय घातले? गळ्यात छान, हा छान आहे, छान. <laughs> नवीन कपडा दाखव.
नवीन कपडा.
हम्म, नवीन कपडा, कपडा जुनाच, डबल डबल घेतले तरी नवीन कपडा.
उद्या
<laughs> नवीन कपडा,
मला आता
माझे
नवीन कपडा आहे. आपला दादूस कुठे आहे?
उद्या आपण करून टाकू.
दादूस कुठे आहे? दादूस आपला, दादूसला,
आपला दादूस
दादूस घरा नाही. दादूसला फोन केलता का तू?
आम्ही मी केटा दादूसला.
दादूसला केलता फोन तू? काय खोटा माणूस आहे. कधी फोन केला दादूसला? हा, कधी फोन केला सांग दादूसला.
ठीक आहे, चल जळगाव
<laughs> खोटा माणूस.
दादानी बाबी चालले बस
काय केलंय दादाने?
अभ्यास दोन लिहिले ना.
तो दादाला
हा आपले आपला दादा ना आली अभ्यास करायला. <laughs>
मी चालले.
तुम्ही केले? हा तू आले ना म्हणून तुम्ही केला. कुठं जायचा? थांब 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 थांब, पळू नको पळू नको, व्हिडिओ काढतो व्हिडिओ मी. इकडे इकडे इकडे, तोंडात ना घालायचं बाबू. बघ Devasvi,
दात खराब व्हायला तिने काय केले, स्वतः तोंडात हात घालतो आणि तिला आमचे दात हात खराब होतात. इकडे इकडे तिकडे जायचं, शिय तिकडे,
इकडे इकडे.
शिय खाली
आवाज बघ, आवाज
तोंडात ना काढेल Devasvi, शी असतं ते. हा ओके, काढला काढला.
कसा आवाज बघ, एकदम मस्त वाटतं कानाला ऐकून ना का. काय करतो बापू ते? हा पाणी पाणी टाकतं ते. किती पाणी टाकतं ना? काय टाकतं ती? काय टाक?
पाणी पाणी
पाणी पाणी भर टाकतं की भरतं? टाकतं ना. <laughs> तुला भरायचं पाणी? हा तुला भरायचं पाणी? नंतर जेवल्यावर भरू आपण, जेवल्यावर पाणी भरू. हा हा चला, तिला बाय करायचा.
बाय
बाय कर, बाय कर. तिला जेवता का तू?
बाय.
जेवता जेवता तू? जेवता तू? नाही बोलत ती. <laughs> जाऊ दे, आपण जेवू. हा आम्ही भूक हा.
पिशे
फिश आहे. किती फिश आहेत?
दादाला.
हा दादाला दाखव फिश. बघ किती फिश आहेत.
किती फिश आहेत Devasvi? Devasvi किती फिश आहेत?
दोन
किती आहेत?
दोन्ही.
दोन फिश आहेत. फिश दादा फिश बघतो बघ. देवस्वीला काय ती पाणी भरणारीच बघायची आहे. जस ना ती इकडनं परत तुला आम्ही बघायला जेवण सोडून, म्हणजे जेवण आला ना अजून तसा. Devasvi कोण आहे आई? काय करत ती? काय करत? काय करत ती? पाणी भरत. पाणी भरत. कुठून पाणी येतं तिला? कुठं पाणी येतं? संपला आता, जेवू आपण बस, नंतर बघू, आता नाही. बस बघितली ना आता? जायचं जायचं ना? काय बघायचं आता? काय बघायचं तुला आता? बघ खाऊ आला बाबा, खाऊ खाऊया आपण. बाबा लो दादा कसा खातो बघ.
ये.
<laughs> लाईट कुठे? लाईट कुठे दाखव, कुठे लाईट आहे? पडशील पडशील.
बोल नको फिरू बाबा, बा काय बोलतो आणि मग करते.
ए Devasvi लाईट कुठे दाखव मला. लाईट लाईट कुठे? लाईट. चला पप्पा कर, पप्पा कर Devasvi. हा चला इकडनं चला आता, इकडनं चला, इकडनं चल.
चल साईडनं, साईडनं जा, जा चढ तुझ्याकडे साईडनं चढ चढ चढ, तेवढं सारखं चढ.
चढ लवकर चढ आहे.
हा चला, धडाम धडाम.
नवच बोलल्यान आम्हीच सरकू अगे.
चल
तुझी टिकी कुठे गेली? तुझी टिकी कुठे गेली?
हे थोडी आत्ता बनवतात एका दिवसात.
नाही. चला आता आमचं दर्शन झाला तुळजाभवानी मातेचा. आता आम्ही निघतो ना Devasvi. कुठे जातो आम्ही? कुठे जातो आता? भूम जातो. हा तर आम्ही भूम निघतो. दर्शन म्हणजे लाईन होती बाहेर ना, दर्शन घेऊन आम्ही निघालो. अँड आता आम्ही भूम निघतो ना Devasvi. बायकत ना बायकत. बाय. आई काय घेत? आई काय घेत का? आई काय घेत?
माला घेता आई ना, आपण घ्यायची माला. इकडनं ऊन पडतं बघ. हा, आपण घ्यायची का माल? नाही ना, चालेल चल मग. काय बाबू ते काय आहे? जिराफ.
गुलाब
त्याने बघ कसा हात ठेवलाय. आणि बनी
अशी ठेवली
कशी ठेवली? कसे ठेव कसे केले त्याने?
अशी ठेवली
कसं केले? हात कसं ठेवला त्याने दाखव मला. त्याने हात कसं ठेवला दाखव, दाखव ना. परत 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 दाखव ना. हात ठेवला ना गालावर, दाखव कसा हात ठेवला तू, दाखव दाखव.
बहिणी
बनीनी
दादा वाटतो दादा.
कोण? दादा.
हा.